इयत्ता तिसरी, विषय बालभारती, घटक आहे आम्ही चित्र वाचतो. आज आपण चित्र पाहून त्या चित्रामध्ये काय काय दिसते याचे वर्णन पाहणार आहोत. चित्रे पहा, प्रत्येक चित्रात काय काय दिसते ते सांगा. या ठिकाणी चार चित्रे दिसत आहेत. या प्रत्येक चित्रामध्ये काय काय दिसते याचे वर्णन आपण सविस्तर करूया. हे पहिले चित्र पहा. या चित्राचे वर्णन पुढील प्रमाणे आहे. हे बांधकामाचे चित्र आहे. एक मोठे वजन उचलण्याचे यंत्र आहे. त्या यंत्राने एक मोठा सिमेंटचा पाईप उचलून दुसरीकडे वाहून नेला जात आहे. पाईप कोणत्या दिशेला न्यावा याचे मार्गदर्शन दोन माणसे करत आहेत. एक माणूस जोडलेले पाईप तपासत आहे. पुढील चित्र पहा. गावात जत्रा भरली आहे. या जत्रेत मुलांचे निरनिराळे खेळ आहेत. गोलाकार फिरणाऱ्या लाकडी घोड्यावर मुले मुली बसली आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत आहे. आई बाबा कौतुकाने पाहत आहेत. एका मुलीच्या हातात फुगे आहेत. वेगवेगळी दुकाने जागोजाग थाटलेली आहेत. आपणही जत्रेत फिरावे असे वाटते. पुढील चित्र पहा. याचे वर्णन. बागेत खूप झाडे व फुलझाडे आहेत. बागेमध्ये मुले फिरायला आली आहेत. ती मुले एका भिरभिर उडणाऱ्या फुलपाखराकडे पाहत आहेत. एक मुलगा मोबाईलवर फुलपाखराचा फोटो काढत आहे. त्याची आई कौतुकाने पाहत आहे. पुढील चित्र पहा. या चित्राचे वर्णन. हे एका वसाहतीचे चित्र आहे. वस्तीत इमारती व झाडे आहेत. एक आजोबा एका मुलाला पत्राचे पाकिट देत आहेत. मुलगा ते पाकिट घेत आहे. अशा प्रकारचे हे चित्र आहे. अशा प्रकारे आज आपण चार चित्रांचे वर्णन पाहिलेले आहे. धन्यवाद.